नमस्कार, मी निर्जरा आणि आपलं स्वागत आहे Swarambhaच्या लीडर्स ऑफ नागपूर या सिरीजमध्ये. या शोमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत सध्याच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितींबद्दल, महत्त्वाच्या घटनांवर आणि सध्याच्या समाजावर होणाऱ्या प्रभावाबद्दल. So let's begin this show with our today's guest, Dr. Gajendra Asutkar sir. Sir याआधी माजी अध्यक्ष, अखिल भारतीय कुणबी समाज नागपूर, शिक्षण क्षेत्रात 25 वर्षापासून काम करीत आहेत आणि सामाजिक क्षेत्रात सुद्धा आणि VNIT इलेक्ट्रॉनिकमधून डॉक्टरेट आहेत. सर, मी तुमचं स्वागत करते या शोमध्ये.
नमस्कार निर्जरा, धन्यवाद मला तुम्ही इथे आमंत्रित केलं.
नमस्कार सर. सर, तुम्ही शिक्षण क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात सुद्धा काम करीत आहात, तर सध्याच्या नागपूर शहराबद्दल काय व्ह्यू पॉईंट्स आहेत तुमचे आणि काय त्यावर तुमचं मत ठरते?
खूप चांगला प्रश्न आहे, कारण सामाजिक आणि शैक्षणिक हे दोन्ही क्षेत्राशी जोडले असल्यामुळे मला बरेच बदलाव मागील 6 ते 10 वर्षात दिसले आणि ते बदलाव इतके चांगले आहेत की ज्याचा परिणाम आपल्याला येणाऱ्या काळात दिसणार आहे. जसं समाजाशी जोडलं असल्यामुळे समाजातील जे मूल घटक आहे ज्याच्यामुळे आपला एक समाज बनतो, याला म्हणतात स्वास्थ्य, सुख, शांती, समृद्धी, सुरक्षा आणि शिक्षण. या साऱ्या गोष्टीवर जर आपण मागील 7 वर्षात बघितलं तर ते आपल्याला असं दिसून येतो की खूप जास्त बदलाव आलेले आहेत. आता जर आपण एक देवेंद्रजीचा कार्यकाळ बघितलं तर यांच्या कार्यकाळात जे निर्णय घेण्यात आले ते हे 5 जे मूल घटक आहेत त्याच्यावरच त्यांचं अवलंबून होतं. जसं इथे एम्ससारखी जी नवीन संस्था आली, स्वस्थ, सुखी, समृद्ध, हा ना, हां, शिक्षा आणि सुरक्षा, शिक्षा सुरक्षा हे जे आहे ना, याच्यावर जे आपण बदलाव, कुठलाही समाज जो असतो त्याचा इम्पॅक्ट या 5 गोष्टीमुळेच होतो. जे काही बदलाव लक्षण आपल्याला दिसतात ते आणि त्या दिशेने सर्व लोक कार्य करतात आणि त्याला म्हणतात आपण एंड युजरसाठी वर्क करतो ना, एंड युजर म्हणजे जनता. तर समाज पण एक समाज, जनतेपासून समाज बनलेला आहे, समाजापासून राष्ट्र बनलेलं आहे आणि राष्ट्रनिर्मितीमध्ये समाजाचं योगदान खूप जास्त जरुरी असतं. एक सामाजिक नेता किंवा नेतृत्व मी उद्भवलं आहे. मागील 5 वर्षापासून मी अखिल भारतीय धनुष्य कुणबी समाजात एक अध्यक्ष म्हणून कार्य केलेलं आहे आणि मला हे जाणवलं आहे की समाजाला काय एक्झॅक्टली पाहिजे असतं. तर त्याच्यात स्वास्थ्य हा एक सर्वात प्रथम येतो आणि स्वास्थ्य म्हणजे आज त्यांना स्वास्थ्य गरजेचं असतं आणि यासाठी आपल्याला चांगले हॉस्पिटल्स, चांगली सुखसुविधा आणि जे काही मेडिकल फॅसिलिटीज अवेलेबल असतो ते पाहिजे असतं आणि ते कोण पुरवणार आहे?
असायलाच हवे.
सरकार. आणि त्यासाठी सरकारने काय आयुष्यमान योजना आहेच, पण नागपूरसारख्या ठिकाणी एम्स येणं हे पण तितकंच. याच्यापूर्वी आपल्या इथे मेडिकल कॉलेजेस होते, इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज होतं. आता रिसेंटली जे आहेत एम्स आल्यामुळे त्याला एक अजून भर पडला. कॅन्सर हॉस्पिटल पण एक त्याच्यात योग्य. तर ही जी आधुनिक मेडिकल फॅसिलिटीज आहे ते एक चांगलं फॅसिलिटीज आहे जे आपल्या क्षेत्रातील लोकांना होतं. दुसरं मुख्य म्हणजे कसं आहे की स्वस्त असलं तर त्याचा आपल्याला खूप इम्पॅक्ट होतो. आणि जे डेव्हलपमेंट आपण बघतो आहेत मागच्या 5-5 वर्षात, त्याचं आपल्या स्वास्थ्याशी पण एक संबंध असतो. आता बघा तुम्ही मेट्रो रेल्वेमुळे आता पूर्वीला आपल्याला वाटायचं की मेट्रो रेल्वे आली काय होणार, कसं होणार, पण आता मी जेव्हा बघतो की खूप बरेचसे विद्यार्थी, जवळपास मी सकाळी जातो तर बरेचसे विद्यार्थी ते मेट्रो रेल्वेने जातात. आता मेट्रोचा आणि स्वास्थ्याशी काय संबंध? आता मेट्रोचा स्वास्थ्याशी संबंध हे आहे की मेट्रोमुळे टाईम होतो, त्यांचा श्वास असतो, चिडचिड. आपण ट्रॅफिकमध्ये जाणार म्हणजे किती हे असतो, दगदग असतो, पोल्युशन असतो आणि धूळ हे सर्व. तर याच्यामुळे काय झालं, बरेचसे विद्यार्थी जेव्हा मेट्रोने जातात तर त्यांचं स्वास्थ्य पण चांगलं असते, त्यांचं आरोग्य चांगलं असते आणि त्याच्यामुळे त्यांना एक लॉंग टर्म त्यांच्या लॉंग टर्म त्याचे परिणाम असतो. आता समृद्धी एक्सप्रेस हायवे बनला, पण पूर्वीला म्हणायचं की समृद्धीमुळे काय फायदा झाला, पण आज बघा लोकांचा टाईम असतो आहे, एनर्जी वाचतो आहे, एफिशियन्सी असतो. आणि समृद्धीचा मला कन्सेप्ट याच्यामुळे आवडलं की लॉंग डिस्टन्ससाठी कुठल्याही गावाच्या बाजूने एक आयसोलेटेड लोकेशनमधून ते नेलं आहे, तर ज्याच्यामुळे येणार जाणाऱ्या गाड्यामुळे जे पोल्युशन होतं त्याचा परिणाम, दुष्परिणाम आजूबाजूच्या गावावर किंवा लोकांवर नाही पडत आणि टाईम असतो, वेळ वाचतो आणि जे दळणवळणासाठी जे महत्त्वपूर्ण असतं ते पूर्ण खूप झालेलं आहे. आता नागपूरचं प्रत्येक क्षेत्र बघितलं तर एक नवीन आपल्याला विकास दिसतोय. तर याच्यासाठी कुठल्याही याला प्रशासक कोण आहे त्याचं खूप महत्त्वपूर्ण भूमिका असतो.
हो,
आणि आज प्रशासनमध्ये आपण जर बघितलं की देवेंद्रजीसारखं जे नेतृत्व राज्याला लाभलं आहे त्याचा खूप फायदा झालेला आहे आणि नागपुरात ते दिसून येतं. दुसरं मुख्य म्हणजे हे स्वास्थ्य संदर्भात झालं, एम्स आलेले आहे, आयुष्यमान भरपूर फायदा झाला आहे.
सगळीकडेच दिसून येतं.
दुसरं असतं आपल्या याच्यात शिक्षण. आणि प्रत्येक समाज, प्रत्येक घर, गाव असो शहर असो, कुठेही बघा तुम्ही, शिक्षणामुळे त्याचा विकास झाला आहे. हा ना, मुलगी शिकली प्रगती झाली हा विषय आपण खूप आहे ना, तर त्याच्यामुळे मी मुलगीच नाही, गावातील समाजातील प्रत्येक घर घटक शिकला ना तर त्याच्यामुळे प्रगती होतो. समाजाची प्रगतीसाठी शिक्षाचं मापदंड खूप जरुरी असतो आणि शिक्षेमुळेच प्रगती होते. आपण मागील 7-8 वर्षात जे बघितलं तर या क्षेत्रात खूप प्रगती झाली आहे. IIIT सारखे इन्स्टिट्यूट्स आलेले आहे, IIM आलेलं आहे, त्याच्यानंतर VNIT वगैरे तर आपलं होतंच, पण याच्याबरोबर भरपूर साऱ्या LIT आहे, युनिव्हर्सिटी झालेली आहे आणि या दिशेने जे कार्य सरकार करत आहे हे उल्लेखनीय आहे. आणि याचा असं लाँग टर्म आपल्याला खूप परिणाम दिसतो आहे, कारण जर शिक्षण चांगलं झालं तर मुलं शिकतात आणि याचं राष्ट्राच्या याच्याशी खूप चांगलं प्रगती होते, गावाची समाजाची प्रगती होते, गावाची प्रगती होते आणि राष्ट्राची पण प्रगती होती. तर त्याच्यासाठी जे हे झालेलं आहे खूप चांगलं आहे.
तर सर, कुणबी समाजामध्ये तुम्ही काम करत आहात, तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये कुणबी समाजाचा कल कुठे आहे? काय वाटतं तुम्हाला यावर, कुठे असायला हवं आणि कुठे आहे?
इलेक्शनमध्ये जातीचं समीकरण हे आलेलं आहे, पण याच्यात मला असं वाटतं की सध्याच्या परिस्थितीत सरकार जे काम करत आहे ते कुठल्या जाती आणि याच्यात भेद न करता करत आहे. आणि आपण म्हणतोय कुणबी वगैरे हे काही नाही, आपण सर्व एकच आहोत. आणि सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे समाजातील जो एंड युजर असते ती सामान्य जनता असते. तर याला आपण कुणबी समाजाचं नाव न देता जर जनतेचा काय विकास झाला याला खूप महत्त्व येतं. आणि जरी मी समाजाचा असला पण मी एक सामान्य नागरिक पहिले आहे, भारताचा नागरिक पहिले आहे आणि त्या दृष्टीने मी समाजासाठी बघतो की ठीक आहे. आणि सामाजिक दृष्टीने भरपूर कार्य या सरकारने पण केलेले आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी यांनी वसतिगृह उघडलेले आहेत. मागासवर्गीय समाजातील जे कल्चरल सेंटर्स वगैरे असतात किंवा सभागृह ज्याला म्हणतो, त्या सभागृहाच्या दिशेने पण या सरकारने भरपूर कार्य केलेले आहे. आणि मागेच मी समाजाच्या अध्यक्ष या नात्यांनी जेव्हा देवेंद्रजीशी भेटलो होतो तर त्यांना मी सांगितलं होतं की आमचा एक समाज आहे तो एक त्यांना पण एक अशा सांस्कृतिक सभागृहाची गरज आहे. तर नागपूरमध्ये पण एक सांस्कृतिक सभागृह, वणी, वरोरा, चंद्रपूर है ना, आणि मुंबईला सुद्धा आम्हाला एक सामाजिक सभागृह बनवायचं आहे, जेणेकरून आमच्या इकडली जे लोकं तिकडे राहतात त्यांना एक त्यांच्यासाठी एक कल्चरल सेंटरसाठी किंवा ॲक्टिव्हिटीसाठी एक सेंटर पाहिजे. आणि ते त्यांनी मान्य केलं आणि ते आश्वासन पण दिलं की येणाऱ्या काळात मी त्याच्यात एक सकारात्मक आपण पहल करून आणि इम्प्लिमेंट करू. तर त्या आश्वासनवर मला असं झालं की चला ठीक आहे, सरकार इतकी संवेदनशील आहे आणि देवेंद्रजी इतके संवेदनशील आहे की ते समाजाच्या या विषयाला समजतात आणि त्याच्यामुळे ते त्या दिशेने एक आश्वासन जरी दिलं. आणि मी थोडा उशीर झाला मला की ते प्रश्न नाही तर ते यावर्षी झालं असतं, हां, तर ते माझ्याकडून ते थोडं उशीर झाला, त्याच्यामुळे ते नाहीतर पुढच्या कार्यकाळात ते होऊन जाईल असं मला वाटतं. आणि कुठल्याही याच्यात शिक्षण म्हणावं, बाकी स्कॉलरशिप्स आहे, हे आहे, तर त्याला मागासवर्गीयला त्यांनी कधी पण प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या दिशेने ते कार्य करत आहेत.
सर, ॲज you said आता की तुम्ही अप्रुव्हलसाठी माघार केला आहे, मागितलं आहे कल्चरल सेंटर्स हे ते यासाठी, तर यासाठी technologies is all the important thing. तर तुम्हाला काय म्हणजे आहे, या टेक्नॉलॉजीमुळे शहरात काय काय बदल झाले आहेत, ते चांगले आहेत की कसे आहेत, काय व्ह्यू पॉईंट आहेत म्हणजे?
आपण आज सकारात्मक गोष्टीवरच बोलू, कारण प्रत्येक टेक्नॉलॉजी सकारात्मक नकारात्मक दोन्ही साईड असतात, पण आपण सकारात्मक साईडवर बोलू.
Positive, negative impacts. Yes.
सकारात्मक दृष्टिकोन असं आहे की टेक्नॉलॉजी ही खूप रॅपिड चेंज होते आणि तुम्हाला एक माहिती असेल की कुठलीही गोष्ट जर आपण अपडेटेड टेक्नॉलॉजी नाही राहिली तर तो आउटडेटेड होऊन जातो. आणि मला खूप तुम्हाला सांगायला खूप आनंद वाटतो की आपण अपडेटेड आहोत. नागपूर एक अपडेटेड सिटी आहे. आणि मी जे पूर्वी तुम्हाला बोललो होतो की स्वस्थ सुरक्षा पण तितकंच महत्त्वपूर्ण आहे. आणि आजच्या तारखेमध्ये जर आपण बघितलं की प्रत्येकजण टेक्नॉलॉजी सेवी झालेला आहे, प्रत्येकजण मोबाईल फोन वापरतो आणि टेक्नॉलॉजीचा वापर भरपूर करतो. तर याच्यात प्रत्येक ठिकाणी जेव्हा आपण शहराच्या प्रत्येक भागात वापरतो तर तिथे सुरक्षा हा विषय खूप महत्त्वपूर्ण असतो. आणि मागच्या एका वर्षी मला एक प्रसंग आला होता ज्याच्यात मला नागपूरच्या कंट्रोल कमांड सेंटर आहे जिथे जिथे पूर्ण नागपूरचं पूर्ण सुरक्षा असते, तिथे 5800 कॅमेरे लागलेले आहे. त्याच्या 800 कॅमेरे आहेत.
5800.
तर ते 5800 कॅमेरे CCTV जे आहे त्या नेटवर्कनी पूर्ण नागपूरला ते पाहतात पोलीस. आता ही जी टेक्नॉलॉजी आहे, ही यंत्रणा आहे, हे नागपूरच्या सुरक्षेसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही जर कधी योग आला तर तुम्ही जाऊन पहा, तिथे गेल्यावर वाटतं की कुठल्या पद्धतीने त्यांनी टेक्नॉलॉजी वापरली आणि नागपूरची प्रत्येकजण सुरक्षित आहे. कारण जरी आपल्याला वाटलं की घटना होत राहतात, याचा हे विषय नाही की घटना नाही होत असं नाही, पण आज आपण सुरक्षित आहोत. आपल्याकडे प्रत्येक एव्हिडन्स असतात, प्रत्येक भागात निगराणी असतो. तुम्ही नागपूरच्या आउटस्कर्टला जा की नागपूरच्या कुठल्याही भागात जा, तुम्ही त्या CCTV कॅमेऱ्याच्या याच्यातून वाचू शकत नाही. चांगल्या लोकांना काही प्रॉब्लेम नाही, पण जे वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत ते त्यांना हे आहे की ते नजरेत आहे आणि त्याच्यामुळे कुठलेही गुन्हे आहेत, गुन्हेगार असतात की गुन्ह्या प्रवृत्तीचे जे लोक असतात त्यांच्यावर एक वचक असतो. कारण तुम्ही बघा कुठे जर लिहिलं असतं की you are under CCTV surveillance, त्यातलं एक कुठेतरी हे होतं की नाही रे बाबा नाही करायचं.
CCTV surveillance. दचकून जातो इन्सान की हां.
हे खूप चांगलं आहे. आणि टेक्नॉलॉजी असल्यामुळे आपल्याला त्याच्यानंतर प्रत्येक AI technology आली, त्याच्यामुळे ते अजून ॲडव्हान्स झालेलं आहे. तर ते गुन्हेगार कोण आहेत, कुठले व्यक्ती आहे, काय करणार आहे, आणि येणाऱ्या टाईमला हे अजून ॲडव्हान्स होणार आहेत. आणि ॲडव्हान्स झाल्यावर प्रत्येक फेस डिटेक्शन टेक्नॉलॉजी वगैरे सर्व आल्यावर आपल्याला गुन्हेगार कोण आहे तो आधीच कळून जाईल. इतकं हे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे सुरक्षा तर वाढली, याच्यात काही वाद नाही. आणि हे मागील बदलाव आपल्याला दिसून येतात.
ओके सर. तर तुम्ही सर आपल्याला आपण समाजाबद्दल सुद्धा बोललो आहे, तर मी माझा प्रश्न असा एक असा आहे की OBC संदर्भात देवेंद्र फडणवीस सरांनी काय केले आहेत, म्हणजे यावर कसं काय तुम्ही मत करू शकता आणि काय बोलू शकता यावर?
नाही, देवेंद्र फडणवीस सरांनी जे केलेलं आहे, देवेंद्र फडणवीस मी जवळपास 20 वर्षापासून ओळखतो आहे. ते कॉर्पोरेट होते, मेयर होते, मग 5-10 आमदार होते, मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते.
पण त्यांनी जे OBC संदर्भात जे कार्य केलेलं आहे ते लेखनीय आहे. कारण जेव्हा पहिल्यांदा मी समाजाचा एक घटक असल्यामुळे त्यांना मी एक ज्ञापन दिलं होतं ते क्रीमी लेअर संदर्भात, तर नॉन क्रीमी लेअर, आता नॉन क्रीमी लेअरची पूर्वीला मर्यादा 5.4.6 लाख होती, पण 4,60,000 जवळपास, तर ती त्यांनी वाढवून दिली. ते 4,60,000पासून ते 8 लाखावर त्यांचा त्याच्यात सिंहाचा वाटा आहे. त्याच्यानंतर मग आता मागे आम्ही त्यांना म्हटलं की आता लोकांचे पगार वगैरे हे खूप वाढले आहे आणि 8 लाख नॉन क्रीमी लेअरमध्ये तर अर्धा समाजच गायब होऊन जातो, तर त्या अर्ध्या समाजात मग तुम्ही करणार काय? मग त्यांना ते खूप संवेदनशील आहे, त्यांनाही हे त्याची जाणीव होती की एक अमाऊंट खूप कमी होऊन जातं आणि बरेचसे लोक याच्यात क्वालिफाईड नाही होतात. मग त्यांनी ते गृहीत धरून 8 लाखावरून आता 15 लाखात करण्यात आलेली आहे आणि तो प्रस्ताव पारित करण्यात आला आणि 15 लाख होऊन जाईल. मग आम्ही त्यांना जाऊन म्हटलं की 15 लाखात अजून काय होते, बाकीचे लोक आम्ही सुटून जातात. ते म्हणे की ठीक आहे पुढे पण, आणि पुढे आणि त्यांना म्हटलं की आता त्याला 30 लाख करा, तेही करतील मला असं पूर्ण त्यांची खात्री आहे आणि त्यांनी त्या दिशेने कार्य पण करतोय. तर OBC संदर्भात मला हे म्हणायचं आहे की अजून एक प्रश्न होता की OBC विद्यार्थी जे खूप सारे जे शहर आहेत आणि OBC विद्यार्थी गरीब असतात, ते गरीब आणि वंचित विद्यार्थी आहेत, त्यांना शिक्षणासाठी जे नागपूर किंवा मोठ्या शहरात येतात तर त्यांना राहायची व्यवस्था नसतं आणि तुम्हाला माहिती आहे राहण्याकरिता खूप खर्च येतो. तर त्यांनी म्हणजे ह्या सरकारने एक पुढाकार घेऊन OBC वसतिगृह सुरू केले.
तर सर, आपण आपला last but not least question राहणार. आतापर्यंत आपण बोललो आहेत की देवेंद्र सरांनी वसतिगृह केलं विद्यार्थ्यांसाठी हे, तर यामध्ये यूथ एम्पॉवरमेंटमध्ये देवेंद्र सर काय इनिशिएटिव्ह घेत आहेत?
यूथ एम्पॉवरमेंट हा सर्वात महत्त्वपूर्ण आहे, कारण आता भारत जो आहे अमृत काळ सुरू आहे आणि आपल्याला पुढील 25 वर्षात भारतची जी अर्थव्यवस्था आहे ती दुसऱ्या नंबरवर जाणार आहे. आज आपण 5व्यावर आहोत, आपल्यावरती जपान, चीन, अमेरिका आणि जर्मनी आहेत. तर ह्या 25 वर्षात युवांचं योगदान खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे आणि युवांचं योगदान म्हणजे आज आपल्या भारताची जी जनसंख्या आहे त्याचं 65% युवा आहेत आणि ह्या विषयाला जितकी ही सरकार संवेदनशील आहेत, जितकी सरकारने या दिशेत कार्य केले आहे ते खूप लेखण्याजोगी आहे. आणि इथे मी एक उल्लेख करू इच्छितो की आपण जे म्हणतो की येणाऱ्या वेळेस मुलांना कॉम्पिटंट किंवा त्यांना जे जॉब मिळणार ते स्किल बेस्ड मिळणार आहे आणि ते इंडस्ट्रीची जी नीड आहे त्याच्यासाठी बरेचसे कार्य या सरकारने देवेंजीने केलेले आहेत. आणि याच्यात एक रिसेंटली जी एक प्रशिक्षण ज्याला म्हणतो आपण पेड इंटर्नशिप, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आहे, या जेणेकरून याच्यात जे इंडस्ट्रीमध्ये जी टॅलेंट किंवा स्किलची रिक्वायरमेंट असते त्याच्यासाठी इंडस्ट्रीमध्ये जाऊन जे प्रशिक्षण घेतात, म्हणजे क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्यांना जे प्रशिक्षणची गरज पडतो ती योजना सुरू करण्यात आली आहे आणि ज्याच्यामुळे जवळपास 25,857 लाभार्थी याचा फायदा झालेला आहे, ज्यांना 6 लाख, 6,000, 8,000 किंवा 10,000 असं मानधन देण्यात येतो. म्हणजे ही एक सुरुवात आहे, पण याचे जे परिणाम आहे जे आपण समोरची जी इकॉनॉमी याला खूप महत्त्वपूर्ण असतो. आणि मला हे खूप बोलायला आनंद होतो की कारण या दिशेने ते खूप चांगलं कार्य करत आहेत. स्टार्टअप सुरू केलेले आहे, स्टार्टअप योजना आहेत, MIS आहे, ती अशी खूप सारे MIC जे आहेत, अशा खूप साऱ्या योजना या सरकारने सुरू केलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त स्टार्टअपसाठी त्यांनी केलेल्या आहे. मागे मी एक पेटंटचं एक वर्कशॉप झाला होता. पेटंट म्हणजे आपल्या नागपूर शहरात जितकेही विद्यार्थी किंवा युवा असतील त्यांनी जे पेटंट्स केले त्या पेटंट्सला पहिल्यांदा कोणीतरी सन्मानित केलेलं आहे आणि हे जे सन्मान असतो ते त्यांना किंवा युवांना मोटिवेट करतो. आणि तुम्ही बघा आता जर मी आकडा मला सांगता येणार नाही, पण बरेचसे मुलं आजकाल कुठल्याही त्यांच्या आयडियाजला पेटंटमध्ये कन्वर्ट करतात. आणि ही जी सुरुवात झाली आहे या सुरुवातीनीच एक विकसित भारतचं जे स्वप्न आपण आज प्रत्येक युवांच्यामध्ये आहेत तो निश्चितच पूर्ण होईल. आणि या विकसित भारतच्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी ही जी सरकार आहे खूप संवेदनशील आहे आणि पूर्ण ताकदीने कामाला लागली आहे. आणि मला युवांना सांगण्यास हे आनंद होतो की येणारा जो काळ आहे खूप चांगला काळ आहे. आपल्याला पेशन्स ठेवून या आपल्याला काय कमी आहेत, म्हणजे कंपनीची रिक्वायरमेंट्स काय आहे, कंपनीला काय हवं आहे, हां, तर त्याला आपण स्किल, कारण कुठल्याही याला कंपनीला कॉम्पिटन्सी लागतो. कॉम्पिटन्सी म्हणजे योग्यता, तर योग्यता, हां, योग्यता, कॉम्पिटिशन खूप आहे पण योग्यता लागतो.
हो, कॉम्पिटन्सी आणि कॉम्पिटिशन पण खूप आहे ना.
हे योग्यता कशी येणार, एक तुम्हाला कॉलेजमधून काय मिळतं, नॉलेज मिळतं, तर ते नॉलेजला आपल्याला स्किलसोबत ॲड केलं तर कॉम्पिटन्सी येतो. आणि माझ्या युवांना सांगायचं आहे की तुम्हाला खूप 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 म्हणजे संधी आहेत. फक्त हे विचार करा की कुठलंही जॉब आहे, कुठलीही अपॉर्च्युनिटीज आहे, फक्त आपण ग्रॅज्युएट झाल्यामुळे मिळणार नाही. आपल्याला कंपनीची रिक्वायरमेंट काय आहे, कंपनीला काय हवं आहे, आपल्याकडे काय आहे आणि कंपनीला काय हवं आहे, याच्यामध्ये जे आहे ज्याला म्हणतात आपण स्किल, हे तितकंच गरजेचं आहे. आणि ही गरज या सरकारने खूप चांगल्याने हाताळली आहे आणि म्हणूनच त्यांनी जे स्किल डेव्हलपमेंट्समध्ये स्किल युनिव्हर्सिटीज वगैरेची स्थापना केली आहे, ज्याचं पुढल्या म्हणजे आता कुठलेही रिझल्ट्स एक ग्रॅज्युअली असतं, हे प्रोसेस ग्रॅज्युअली असतं, एकदम त्याचे परिणाम दिसत नाही, पण हळूहळू याचे परिणाम येईल. आणि मला पूर्ण आशा आहे की हे पूर्ण कार्यान्वित झाल्यावर रोजगाराचा प्रश्न खूप हद्दीपर्यंत कमी होईल.
Okay sir. असे तुमचे काही दुसरे व्ह्यू पॉईंट्स आहेत जे मी काही तुम्हाला क्वेश्चन नसेल केले पण तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता त्या व्ह्यू पॉईंट्सवर. मी
हो, मला एक बोलायचं आहे की पूर्वीला आम्हाला असं वाटायचं की CMO वगैरे खूप मोठं असते, पण जेव्हापासून देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले होते किंवा आता उपमुख्यमंत्री आहेत, तर आम्हाला किंवा सामान्य व्यक्तीला, सामान्य कुठल्याही समाज, OBC असो, SC ST असो, कोणी असो, तर त्यांच्यासाठी जे CMOला की डिप्टी CMOच्या ऑफिसला जे एक्सेस झालं ते खूप सोपं झालं आहे.
हो, सामान्य व्यक्ती, नॉर्मल.
म्हणजे आज कोणीही कुठलाही सामान्य व्यक्ती आपलं ॲप्लिकेशन किंवा आपलं प्रॉब्लेम घेऊन डायरेक्ट CMO पर्यंत जाऊ शकतो, डिप्टी CMOपर्यंत जाऊ शकतो. ही खूप चांगली गोष्ट आहे. कारण पूर्वीला आपण म्हणायचं की विदर्भाचा माणूस CMOपर्यंत जाणं म्हणजे हे खूप कठीण काम होतं. म्हणजे असं वाटतं बापरे CMO म्हणजे काय, पण हे देवेंद्रजीमुळे शक्य झालं की आज प्रत्येक नागरिक जो आपला इथला आहे तो CMOपर्यंत एक्सेस आहे, त्याला काम होतात. पण हे मी जाणवलेलं आहे आणि हा खूप मोठा बदलाव आहे. आणि त्याच्याच कारण मला म्हणजे त्यांना देवेंद्रजीला म्हणजे अभिनंदन करावं लागेल की त्यांनी ते एक्सेस केलं आहे. इथे तुम्ही देवघरीला जा, संदीपजींना भेटा, पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होत जातात. पूर्वीला खूप कठीण होतं आहे. जे इथून मुंबईला कोण जाणार, मुंबईला गेल्यावर त्या मंत्रालयामध्ये एंट्री म्हणजे खूप कठीण कार्य होतं. म्हणजे मंत्रालयामध्ये जाणं म्हणजे असं वाटायचं की बापरे खूप मोठं काय, म्हणजे आपण महादेवाच्या गडावर चढतो असं कार्य होतं.
हो.
तर ते खूप एक्सेस फ्री झालेलं आहे. म्हणजे मला त्याच्यासाठी खूप अप्रिशिएट करावं लागेल की विदर्भाच्या लोकांसाठी CMO office किंवा डिप्टी CMO ऑफिसमध्ये एक्सेस खूप सोपं झालं आहे आणि त्याच्यासाठी मी देवेंद्रजीचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो की त्यांनी हे पुढाकार घेऊन त्यांचं एक ऑफिस इथे उघडलं आणि लोकांचे प्रश्न सॉल्व्ह केले.
तर धन्यवाद सर, या शोमध्ये तुम्ही आलात आणि तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला.
धन्यवाद.
धन्यवाद.